हजार. तर ते त्याच्यामध्ये काही स्कॉलरशिप वगैरे मिळून आम्हाला भरावं लागत होती चाळीस हजार. तर आमचे माझ्या पप्पांना शेत अ, दोन एकर, आम्ही तिघे बहीण भाऊ. अ, माझी बहीण अ, सध्या पुण्याला लागली, अ, भाऊ दहावीमध्ये आणि मी इंजिनिअरिंगला. इतक्या जणांना शिकवणं म्हणजे खूप अवघड आहे सध्याच्या परिस्थितीत. आता मुलींना शिक्षण माफ झालं, त्याच्यामुळे एवढी फीस नाही आहे, तरी पण हॉस्टेलची मेसची फीस खूप आहे, जे की आमच्याच्यानं अ, शक्यच नाही तिघांची भरणे. ते स आर प- संतोष पवार सरांनी आम्हाला या पूर्ण या वर्षाची फीस माझी सरांनी भरली. सरांना जोडून अ, मला दोन वर्ष झाले. मला ज्यावेळेस माझे पप्पा गेले त्यावेळेस तर अ, म्हणजे असे गावाकडे तर शिक्षण गावाकडं शिक्षणाचे जास्त प- माहितीच नसतं की पुढे लेकरांना काय शिकवायचंय काय नाही. आम्हालाही माहीत नव्हतं. आम्हाला फक्त एवढं माहिती होतं की दहावी झाली की बारावी करायची, बारावी झाली की लग्न करून टाकतात. तर मग आमच्याही डोक्यात तेच होतं, फक्त एवढं होतं की दहावीमध्येच करू नये, कारण आम्हाला शिकण्याची आवड होती. मग घर पप्पा म्हणायचे की दहावीला चांगले मार्क पडले तर बारावीला शिकवणार. मग दहावीला आम्ही अभ्यास केला, अं, दहावीला चांगले टक्केवारी आली. नंतर अं, बारावीला घेतला ॲडमिशन. मग घेतलं कॉमर्सला, पप्पांनी घेतलं सायन्सला. त्यांनाही काही कळत नव्हतं, पण मित्रांनी मै माझ्या मैत्रिणींनी म्हणून ते तिघं जण गेले आणि त्या तिघांनी ॲडमिशन सायन्सलाच घेतलं. मी कमीत कमी अं, सहा महिने ते एक वर्ष अकरावीचं रडतच होते की मला सायन्स नव्हतंच घ्यायचं, मी आता अभ्यासच करणार नाही, तुम्हाला काय करायचं ते करा. पण नंतर मग त्याच्यामध्येच एवढी आवड निर्माण झाली की अं, सगळे सर दुसरे भेटले. मग सर म्हणले ह्याच्यामधून तुला जे करायचं तेही करू शकतीस. मग त्याच्यामध्ये आवड निर्माण झाल्याच्या नंतर मी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं. म्हणलं बारावीलाही चांगले मार्क पडले, पप्पांनाही वाटलं लेकरं चांगले अभ्यास करायला शिकवावं. पप्पांनी परिस्थिती नसतानाही माझं ॲडमिशन कॉलेजला केलं. आणि नंतर फर्स्ट इयरचं पहिलंही सेम झालं नव्हतं, पेपर तोंडावर येईल आणि माझ्या पप्पाचा ॲक्सिडेंट होईला. मी इतक्या डिप्रेशनमध्ये गेले होते की माझे दोन विषय फर्स्टलाच बॅक पडले. आणि विषय बॅक पडणं म्हणजे असं असतं इंजिनिअरिंगमध्ये की विषय बॅक पडले की आता तुम्हाला पुढे जॉबसाठी खूप कष्ट करावे लागतात, असं खूप जण सांगत होतात. नंतर अ, शिक्षणातून पण मूड गेल्यासारखा झाला. नंतर पवार स- गावातल्या काही महिलांनी प- पवार सरांसोबत ओळख करून दिली. नंतर सर म्हणले तू टेन्शन घेऊ नको, तू फक्त अभ्यासाच्या नादी लाग, मी तुला जे पाहिजे ते पूर्ण करेन, तुला जे पाहिजे ते देईन, तू फक्त अभ्यास करत राहा. सरांनी आमच्या जीवनामध्ये येऊन असं वाटलं की आता काहीतरी करू परत. त्याच्यानंतर माझा एकही विषय बॅक पडला नाही. लेकरांनाही च- कॉलेजमध्ये वगैरे तंग करतात फीस नाही भरल्यास. सरांनी फीस भरल्यामुळे आमचा नाईन्टी पर्सेंट स्ट्रेस कमी झाला. फक्त आम्हाला फोकस आता करायचे फक्त अभ्यासावर, आणि त्याच्यामुळे माझे विषयही सगळे क्लिअर आहेत बा नंतरचे.
मी सरांना चे खूप आभार मानते की सर आम्हाला त्या टायमिंगला भेटले आणि सरांना सरांनी आम्हाला एवढं प्रोत्साहन दिलं शिक्षणासाठी. आमच्यासारखे खूप विद्यार्थी आहेत ज्यांना सर प्रोत्साहन करतात. जर भविष्यात आम्ही आमच्या पायावर भरले तर आम्हीही थोडंफार फुल ना फुलाची पाकळी सरांच्या या अ, कार्यक्रमामध्ये हातभार लावण्याचा पूर्ण प्रयत्न करू आणि सरांना धन्यवाद.